नमस्कार, दोन हजार चोवीस लोकसभा इलेक्शन लागलं आहे, काय वाटतं तुम्हाला, कोणत्या पक्षाची हवा आहे?
भारतीय जनता पार्टी, मोदी सरकार.
मोदी सरकार. तर मागच्या दहा वर्षात कोणते चांगलं कामं मोदी सरकारने केली आहे ते सांगा.
कोण यांनी काँग्रेसला जो भ्रष्टाचार आहे हा थांबव जो आहे ना तो कर करण्यासाठी प्रवृत्त करत नाही मोदी सरकार. आलं लक्षात? हां, चांगले कामांना सांगतो. तुम्ही आता ज्या ठिकाणी उभे आहे तो पूर्ण परिसर बघा दगडांनी व्यापलेला आहे. याच्या अगोदर असं नव्हतं, दोन हजार दहाच्या अगोदर असं नव्हतं. सगळं नदी स्वच्छता प्रकार राहिला, <clears throat> रोजगाराचा प्रश्न राहिला, मोठे मोठे प्रकल्प आहे, आज मोठमोठे टनेल झाले, याच्या अगोदर काहीच नव्हतं. मोठमोठे ब्रिज झाले, जगातले सर्वात मोठमोठे ब्रिज भारतात झाले. जगातला सगळ्यात चांगली अर्थव्यवस्था पाचव्या नंबरला भारतात मोदी सरकारने आणली. दहा दोन हजार दहाच्या अगोदर काही, दोन हजार चौदाच्या अगोदर काहीच नव्हतं. काय होतं? सगळा भ्रष्टाचार, टू जी घोटाळा होता, टेलिफोन घोटाळा होता, असे अनेक घोटाळे. त्यांच्या नावांची आता यादी काढायची म्हटलं तर कमीत कमी दोनशे घोटाळा निघतील. त्यांचा स्वतःचा स्पेक्ट्रम मोठा घोटा घोटाळा स्पेक्ट्रम होता. आता नॅशनल हेरॉल्ड होता काँग काँग्रेसचा, त्याच्यात अजून ते वा हे आलेले. दुसरी गोष्ट, मोदी सरकारचं काम हे अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचाराचा डाग अजूनपर्यंत आलेला नाही. सगळं काम स्वच्छ नीटनेटकं चालू आहे.
अ, जर मोदी सरकारने एवढं चांगलं काम केलं तर दुसऱ्या पक्षातल्या नेत्यांना आयात करण्याची गरज का पडली असं वाटतं?
तो पण सांगतो, दुसऱ्या पक्षांना आयात करायची गरजच नाही. दु कुठलाही नेता असो, तो त्या पक्षाला त्या पक्षाच्या विचाराशी त्याचं काही विसंगती झाल्यानंतर तो त्याचा पर्याय शोधत असतो. त्याच्यामध्ये जो पक्ष बोलवतो त्याच्यामध्ये त्या तो बोलवत नसतो, त्याची पक्षाशी विसंगती झालेली असते आणि तो म्हणून दुसऱ्या पक्षाचा पर्याय शोधत असतो. त्याला जो पर्याय शोधतो तो त्या पक्षात जातो.
अच्छा, तुम्ही म्हटले की अ, भ्रष्टाचार अ, काँग्रेसच्या काळात खूप होता. तुम्ही बऱ्याच भ्रष्टाचारांची नावं घेतली, त्याच्यात एक सिंचन घोटाळा देखील होता, आदर्श घोटाळा देखील होता. तर ह्या घोटाळ्यातले जे आरोपी आहेत तेच आता तुम्ही ज्या समर्थन करताय त्या पक्षात आले, तर हे भारतीय जनता पार्टीने योग्य केलं आहे का?
नाही नाही, तो पक्ष त्या त्या पक्षातनं तुम्ही म्हणता सिंचन घोटाळा, तो तर पूर्ण त्याच्या त्याच्यात निर्दोष सुटलेले आहे. अजून त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं झालं नाही. कुठला झाला त्याच्यामध्ये निर्दोष सुटलेले आहे. त्याच्यामध्ये आदर्श घोटाळ्यामध्ये निर्दोष सुटलेले आहे.
अच्छा, त्यांना क्लीन चिट अ, मिळाली का आता पक्षात आल्यानंतर की आधीच त्यांना मिळाली होती?
अगोदर क्लीन चिट मिळाली होती म्हणून तर आता ते पक्षात आले ना.
अच्छा, त्यांना क्लीन चिट मिळाली म्हणून ते पक्षात आले.
हो, बरोबर.
धन्यवाद.